गेले 5 वर्ष आपण आमदार होता आणि त्यानंतर 5 वर्ष आपल्याला राजकीय याच्यात थोडंसं पाठीमागे राहावं लागलं. पुन्हा आपण आमदार होत आहे. करमाळा तालुक्यातील जनतेबरोबर माढा तालुक्यातील 36 गावांनी पण आपल्याला भरभरून साथ दिली.
हो.
त्याबद्दल करमाळा तालुक्यातील जो पाण्यापासून वंचित असलेला भाग असेल के किंवा माढा तालुक्यातील 36 गाव, याबद्दल आपलं विजन काय असेल, पुन्हा आपण काय करणार?
आता भविष्य काळामध्ये आता तुम्हाला सांगतो, सरकार स्थापन तर भाजपचं होतंय असं दिसतंय.
पुढे घ्या की.
आता या गोष्टीला आम्हाला संघर्षच करावा लागणार आहे आणि भविष्य काळामध्ये तालुक्यामध्ये चांगली कामं करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार येईल असं वाटत होतं सगळ्यांना, पण काय चमत्कार झाला आणि काय सांगू शकत नाही ते कशामुळे असं झालं ते.
करमाळा आणि माढा तालुका दोन्ही ठिकाणी परिवर्तन झालंय, काय सांगाल?
नाही, ह्या तुम्हाला दोन्ही आमदारांना लोक कंटाळलेली होती. ह्यांचा अतिरेक, लोकांना त्रास देणं, विनाकारण तुम्हाला तो केसी करणं, काय त्याच्यामुळे तुम्हाला जनतेने त्यांना नाकारलं. एकमेव कारण ते. आणि 30 वर्षाची सत्ता उलती पालती केली, त्याचं कारणच ते. आणि कुणाच्या बी नावावर कर्ज काढायचं, भरायचं नाही का, असे अनेक वेगवेगळे तुम्हाला प्रकार आहेत.
माढा तालुका आणि करमाळा तालुक्याच्या विकासामध्ये जो विकासाचा भूलभुलया निर्माण केला होता दोन्ही आमदारांनी, या सगळ्या भूलभुलयाला आपण कशा पद्धतीने उघडं पाडलं आणि पुढे कशा पद्धतीने त्यांना उघडं करणार?
जी वस्तू तिथे आहे ते जनतेच्या पुढं आणून दिली आम्ही. काय लोकांना यांनी खरोखरच चुकीचं मार्गदर्शन करीत होती, वेगळे वेगळे आश्वासने देत होती, परंतु ह्यांच्याच्याने कुठलेही आश्वासन पूर्ण झालं नाही. आणि विशेषतः आमच्या करमाळा तालुक्यामध्ये हे 5 वर्ष संजय शिंदे आमदार असताना एकही काम नाही. आणि आता सांगतात की आम्ही एवढ्या एवढ्या कोटीची कामं केली, तेवढ्या कोटीची कामं केली, पण हे सगळं खोटं आहे, झूट आहे सगळे. चला.
शेवटचा प्रश्न, विकासाच्या संदर्भात तुम्ही अनेक मुद्दे निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही मांडलेले आहेत.
होय.
आता तुम्ही पहिलं काम विकासाचं कोणतं हाती घेणार आहे करमाळा तालुक्यामध्ये?
करमाळा तालुक्यामध्ये पाण्यासाठी मी काम करणार आहे, बाकी दुसरं मला काही कळत नाही.